किचन ओटा हा आपल्या घरातील असा भाग आहे की तिथे सर्वात जास्त कामे होतात, जेवण बनवतो आणि म्हणूनच त्या ओट्यावर ठेवलेल्या वस्तू पण तितक्याच लवकर खराब होतात. त्यावर तेलकट थर, चिकटपणा, धूळ एक्सेट्रा साचून तो भाग लवकर खराब होतो. मला आपल्या चॅनलवरील एका सबस्क्रायबर ताईंची कमेंट्स आली होती की किचन ओट्यावर ठेवलेल्या वस्तूंची तू कशी केअर करते, यावर एक व्हिडिओ बनव. क्लीनिंग या विषयावर मी ऑलरेडी खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत, पण त्या ताईंसोबत तुम्हालाही काही क्लीनिंग ट्रिक्स आणि मोटिवेशन मिळावं म्हणून मी आज ओट्यावरील आजूबाजूचा भाग नेहमीच स्वच्छ, नीटनेटका आणि टापटीप राहावा म्हणून काय काळजी घेते हेच तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. So let's get started. सर्वात प्रथम मी क्विक क्लिनिंगला जास्त प्राधान्य देते. आता मी जेवण बनवत आहे तर फोडणी देताना तेलाचा, मसाल्याचा डबा यूज होतो तर तो लगेच हातासरशी एका नॅपकिनने पुसून घेते. कधी कधी काय होतं की जेवण करताना तेलकट किंवा मसाल्याचे हात त्या डब्यांना लागतात आणि मग ते खराब होतात. पण जर असं लगेच नॅपकिनने पुसून ठेवलं तर ते नेहमीच स्वच्छ राहतात. किंवा जेवण करताना शेगडीवर काही सांडत असेल तर ते लगेच पुसून घेते. यामुळे काय होतं तर नंतर त्यासाठी लागणारा बराचसा वेळ वाचतो आणि वेळच्या वेळी क्लीन केल्याने नंतर डीप क्लीनिंग करताना जास्त कष्ट लागत नाही आणि ते डबे किंवा तो भाग नेहमीच क्लीन दिसतो. नेक्स्ट आहे डेली क्लीनिंग. आपण सर्वच जण जेवण झाल्यानंतर ओटा स्वच्छ करतो. काही जण फक्त नॅपकिनने पुसून घेतात किंवा काही जण डायरेक्ट स्क्रब करून पाण्याने धुवून घेतात. पण पाण्याने धुताना वेळ आणि पाणी दोन्हीसुद्धा वाया जातं किंवा नुसतं सुक्या नॅपकिनने पुसलं तर ओटा तितकासा स्वच्छ होत नाही. तर मी कशा पद्धतीने ओटा क्लीन करते तर मी एक ट्रिक तुमच्याशी शेअर करणार आहे, चला पाहूया. माझ्याकडे ही एक स्प्रे बॉटल आहे, तर त्यामध्ये मी पाणी, डिशवॉश किंवा हँडवॉश लिक्विड आणि विनेगर याचं मिश्रण करूनच ठेवते. दुपारी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर या पाण्याने स्प्रे करते आणि सुक्या नॅपकिनने पुसून घेते. मी हे जे D I Y cleaning solution बनवलं आहे त्यामध्ये विनेगर आहे. विनेगर हे तेलकटपणा काढून टाकण्याचं काम करतं, म्हणूनच ओटा क्लीन करण्याचं काम इझिली आणि पटकन होतं. शिवाय त्या भागाला शाईनसुद्धा येते. माझं तर हे क्लिनिंगसाठी फेवरेट सोल्युशन आहे.
तुम्हीसुद्धा हे क्लीनिंग सोल्युशन ट्राय करून पहा. मला खात्री आहे की तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. जेव्हा आपण डेली क्लीनिंग करतो तेव्हा प्रत्येक वस्तू उचलठेव करून किंवा ओट्यावरील प्रत्येक ऑर्गनायझरची क्लीनिंग करणं शक्य होत नाही. म्हणूनच जेव्हा आवश्यक असेल तेव्हा ओट्यावरील एखादा ऑर्गनायझर खराब झाला आहे तर वेळ मिळेल तसं आज एक उद्या एक असं करून त्यांची क्लीनिंग करायला हवी. शेगडीच्या जवळ वस्तू किंवा ऑर्गनायझर ठेवले तर ते खराब होणारच आहेत, त्याला आपण टाळू शकतच नाही. जसं की मी या बास्केटमध्ये मसाल्यांच्या बरण्या ठेवल्या आहेत आणि तुम्ही मगाशी पाहिलंच की ते कसं मेसी झालं आहे. तसंच हे चमच्यांचं स्पून होल्डर आहे तर ते सुद्धा अशा प्रकारे खराब होतं. तर प्रत्येक आठ दिवस किंवा पंधरा दिवसांनी मला वेळ मिळेल तसं मी या दोन गोष्टी क्लीन करत असते. आणि ओट्यावर आपण जर एखादं बास्केट ठेवत असू तर त्याच्या बेसला असा आपण एखादा कागद ठेवला तर त्याला सारखं सारखं घासावं लागत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. किचनमध्ये जेवण बनवताना आपलं काम सोपं व्हावं किंवा वस्तू इझिली मिळाव्या म्हणून आपण त्या ओट्यावर ठेवतो किंवा ट्रॉलीमध्ये सुद्धा आपण डबे किंवा बरण्या ठेवतो. तर किचनमध्ये मी एक रूल कंपल्सरी पाळते, तो म्हणजे बरण्यांमधील किंवा डब्यांमधील एखादी वस्तू संपत आली आहे किंवा संपले तर त्यामध्ये तसंच एखादं सामान न भरता ती बरणी आधी मी घासून घेते आणि मगच त्यामध्ये पुन्हा सामान भरते.
वेळच्या वेळी अशी क्लीनिंग केल्याने ते डबे किंवा बरण्या स्वच्छ राहतातच, पण सणासुदीच्या वेळेस किंवा डीप क्लीनिंग करताना आपल्याला जास्त ताण येत नाही. किचन ओट्यावरील ठेवलेल्याच वस्तू फक्त खराब होत नाही, तर किचनमधील टाईल्स ज्या वरपर्यंत असेल तर तिथे हात पोहोचत नाही आणि तो भाग तसाच राहतो, किंवा विंडो असतील तर त्यावरसुद्धा असे शिंतोडे उडून त्यासुद्धा खराब होतात. तर हे जर रोज रोज करणं शक्य नाही तर हे मी डीप क्लिनिंगमध्ये इन्क्लूड करते आणि पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा त्या क्लीन करते. ओट्याला लागून जर विंडो असेल तर ती फक्त ड्राय नॅपकिनने किंवा पाण्याने सुद्धा पुसून क्लीन होत नाही, तर त्यासाठी मी इथे स्पंज घेतला आहे आणि त्यावर थोडंसं हँडवॉश लिक्विड टाकलं आहे. हार्ड स्क्रबने रब केलं तर स्क्रॅचेस येऊ शकतात, यासाठी मी हा स्पंज यूज करत आहे आणि त्याने आधी स्क्रब केलं आहे आणि त्यानंतर एका नॅपकिनने मी ते पूर्ण पुसून घेणार आहे. आणि विंडोला काही डाग राहू नये म्हणून मी इथे वायपरचा उपयोग करत आहे, जेणेकरून पाण्याचे जे काही थेंब असतील ते व्यवस्थित निघून जातील. आणि मी नेहमीच अशा पद्धतीनं विंडो क्लीन करते. त्यानंतर या बॅक टाईल्सचा वरील भागसुद्धा तेलकट झाला आहे, तर इथे आधी मी विनेगर आणि पाणी यांच्या मिश्रणाचा स्प्रे करत आहे आणि हा भागसुद्धा स्पंजने रब करत आहे. आणि पुन्हा तीच प्रोसेस मी रिपीट करणार आहे. म्हणजे आता नॅपकिनने पुसून घेत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा वायपरने वाईप करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती पाणी खराब झालं आहे आणि हा नॅपकिनसुद्धा तितकाच खराब झाला आहे. जर किचनमध्ये खूपच तेलकटपणा झाला आहे किंवा एक्झॉस्ट पंखा क्लीन करायचा आहे तर हे तुम्ही किचन क्लीनर यूज करू शकता. त्यामधील जॉफचं जे किचन क्लीनर आहे ते अगदी बेस्ट आहे. मी नेहमी एक्झॉस्ट पंखा क्लीन करताना हेच क्लीनर यूज करते. And it's done. इथे डीप क्लीनिंग कंप्लीट झाली आहे. तुम्ही विंडो आणि टाईल्स दोन्हीही पाहू शकता की छान अशा स्पार्कलिंग क्लीन झाल्या आहेत.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हालाही असं वाटत असेल की मी या या विषयावर व्हिडिओ बनवावा तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आयडिया सांगा, मी ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आजचा क्लीनिंग विषयावरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजपुरती एवढंच, पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.